हे माझं किचन. नमस्कार यूट्यूब मंडळी, आज बनवत आहे द्वादशीचा स्वयंपाक. द्वादशीचा स्वयंपाक बनवलाय आणि तुम्हाला आज माझं घर पण दाखवत आहे आणि किचन शेती पण दाखवत आहे, भाज्या लावलेली. चला आता आपण बघू. चला, हा झाला आपला द्वादशीचा स्वयंपाक. भजी, कुरड्या, पापड, हे वाघोट्याची भाजी पारंपरिक, सरगुंड्या, आंब्याचा रस आणि पोळी. हा झाला आपला स्वयंपाक तयार. आज दाखवत आहे तुम्हाला मी माझं माय होम. चला माझं किचन बघा पहिले. हे बघ, हे स्टिकर मीशोवरून बोलवलेले आहेत. हे बघा, मस्त वेलासारखे दिसतात हे. हे बघा, हा पसारा असतो केक मुळे. चला हे बघा, तुम्हाला दाखवते माझं देवघर. किचनलाच लागून आहे देवघर. का हे देवघर माझं. हे बघा, हे बघा, मेशोवरून मी मला चांगली कुलदेवताचीच पाटी मिळाली. बघा कुलदेवता छान मस्त आहे बघा. स्वस्तिक, ओम, कळश, कमळ, स्तक, समया वगैरे पावलं. हे बघा, हे छान मेशोवरूनच मिळालं मला हे. हे असं आहे माझं देवघर. चला एक गोष्ट दाखवते तुम्हाला या इकडं. आहे खूप वर्षापूर्वीचं कपाट. हे बदलापूरमध्ये घेतलं होतं हे कपाट. हे लाकडाचं बनवून घेतलं होतं, सागाचं होतं हे कपाट. तर तिथे मांजरी वगैरे असायच्या ना पहिले, तर मग आमच्याकडे काहीच नव्हतं, फ्रीज वगैरे नव्हता, म्हणून ह्या कपाटामध्येच मी जेवण ठेवत होते. तर आता बघा, याच्यामध्ये मी माझ्या देवाचं सामान ठेवलेलं आहे. याच्यामध्ये असं सर्व देवाचं सामान बसवले याच्यामध्ये, सगळं दोन्ही कप्प्यांमध्ये छान बसवलंय देवघर. चला आता आपण हॉलमध्ये जाऊया. डायनिंग टेबल ठेवलेला आहे माझ्याकडे. डायनिंग किचनलाच अटॅच डायनिंग टेबल ठेवला आहे बघा इथे, आणि हॉलला पण अटॅच आहे. तर हे छोटूसा आमचा हॉल. हे बघा, त्याचे आहे. मी योगेश्वराला मानते, मी योगेश्वराचीच मूर्ती समजते, कृष्णाच्या मूर्तीला. हे बघा, हे माझ्या मुलाचे वकिलीचे सर्व पुस्तके आहेत इथे. हा, माझा वेजची ट्रॉफी पण आहे. हे बघा, आणि हा मलाच पाहिजे होता, मी दाखवते ते.
आम्हालाच पाहिजे होता आत घरामधून वर जायला जिना. माझी आवड होती, माझे नातवंड असे याच्यावरून चढतील आणि मी खालून बघेल असं माझा विचार होता. तू कॅमेराच बोट येत आहे. जिना बनवला आहे आतमधून घरामधून वर जायला. वर एक रूम आहे. चला आपण बाहेरचं बघूया. हे बघा, असं बाहेरचं आहे हे तरी. हे बघा काका, ह्यामरचं घर वगैरे साफ करून राहिले मस्त. पावसात भिजायला आवडत आहे त्यांना. हे आमचे समोरचे सचिन दादा, पावसामध्ये फिरायचं आहे त्यांना. हा बघा आमचा ह्या मोरे बघा, वेद कसा खेळत आहे. हा बघा, हा आहे या हॅमर. वेद सोबत खेळायला आवडतं त्याला. हे बघा, पाऊस पडत आणि खेळत आहे तो. चला दाखवते तुम्हाला आमच्या आता किचन भाज्या. हे बघा, हे भाज्या लावल्या, वांगे, भेंडी, कांदे, काकडी आणि आपली चवळी, गवार, भरपूर भाज्या लावल्या, मिरची वगैरे. छोटे छोटेच आहेत आता, नंतर होतील मोठे तेव्हा दाखवेल तुम्हाला. चला, हा बघा, हा वेद आला शाळेतून. हे बघा, याला अशी मस्ती लागते. हा <laughs> स्कूलमधून आला वेद, तो असतो माझ्या जोडीला. चला, कालची होती एकादशी, आजची आहे दुवादशी. आजच्या दुवादशीचा स्वयंपाक केलाय आणि माझं माय होम पण दाखवलं तुम्हाला आणि किचन गार्डन पण दाखवलं आहे, किचन भाज्या ते पण दाखवलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.